दसरा किंवा नवरात्री हा अंधारातून प्रकाशाकडचा प्रवास आहे. शेवटचा दिवस हा विजयाचा दिवस आहे, जिथं सत्याचा विजय झाला. तुम्ही लढलात म्हणून नाही, तर तुम्ही जागरूक झालात म्हणून. वाटेत तुम्हाला बरेच जण भेटले. तुम्ही लक्ष्मीला, सरस्वतीला, याला त्याला भेटलात. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही वापरत असलेल्या साधनांबाबत तुम्ही आदरभाव जोपासलात. आयुध पूजा या दहा दिवसातला सर्वात महत्त्वाचा पैलू आहे. तुमच्या जीवनातली मूलभूत साधनं म्हणजे तुमचं शरीर आणि मन. स्वतःच्या शरीराबद्दल आणि मनाबद्दल आदर दाखवण्यासाठी जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीबद्दल आदर जोपासायचा असेल तर स्वाभाविकपणे तो एक ठराविक अंतर ठेवल्याने येतो. तुम्ही आदरभाव जोपासता तेव्हा काहीतरी उच्च पदाला जातं आणि तुम्ही इथं असता. तुम्ही शरीर आणि मन याबद्दल आदरभाव जोपासला तर तुम्ही काय आहात आणि तुमचं शरीर काय आहे, तुम्ही काय आहात आणि तुमचं मन काय आहे या दरम्यान स्पष्ट अंतर स्थापित कराल. आणि एकदा का तुम्ही ते केलं तर पुढचा दिवस विजयाचा, म्हणजेच विजयादशमी.